नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर मित्रांनो, खूप दिवसांनी व्लॉग टाकतोय. तर आत्ता मी आलो आहे ते म्हणजे यशवंत खरला, माझ्या मामाच्या गावाला. आणि यायचं कारण म्हणजे दिव्याचा birthday आहे, म्हणजे मामाच्या पोरीचा birthday आहे आणि ताईचा साखरपुडा लग्न बी आहे, त्याच्यामुळे मी गावाला आलो आहे. तर आत्ता मी जातो ते म्हणजे यशवंत खरला जो भैरवनाथाचं मंदिर आहे तिथे जातो आता. मंदिरच आहे आणि इकडचा व्ह्यू बघू शकता, क्लायमेट एकदम भारी. हे बघा, पूर्ण डोंगर रांग तुम्हाला दाखवतो थांबा. हां, तर मित्रांनो बघू शकता, मस्त असं इकडचं क्लायमेट आहे, पूर्ण शांत वातावरण. गावाला आल्यावर असं शांत वातावरण जो असतो तो कुठंच बघायला नाही मिळत, तो गावालाच बघायला मिळतो शांत वातावरण. तर आता आपण दोन मंदिरात जाणार आहोत, एक भैरवनाथ आणि एक त्या साईडला आहे शंकराचं मंदिर, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा माझा ब्लॉग वर्षाचा पहिला ब्लॉग असणार आहे या. तर प्रथम तुम्हाला इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप लेट देतो आहे विश, पण काय नाही. तर चला आता आपण जवळच आलो आहे भैरवनाथच्या देवलाशी, तर आता आपण तिकडे जाऊया, चला. आणि माझ्यासोबत बापू आहेत, चालतात पुढे. मित्रांनो, आता आपण पोहोचलो आहोत भैरवनाथाच्या मंदिराच्या जवळ. तर आत्ता आपण बसणार नाही आहोत, आपण पहिला तिकडून शंकराच्या मंदिराकडून येणार आहोत, नंतरला आपण बसू आरामात. तर इकडूनच तुम्हाला दाखवतो भैरवनाथ देव. तर चला आता आपण जाऊया आपल्या शंकराच्या देवलाशी, चला. आणि हा बघा मित्रांनो, इथे जो तुम्हाला मी जेव्हा भैरवनाथाची यात्रा असते तेव्हा मी दाखवलेलंच आहे. या साईडला स्टेज असतो, इकडे कुस्तीचा मैदान असतो, इथे कुस्ती असतात, इथे सगळे प्रेक्षक बसलेले असतात. हा पूर्ण पॅक झालेला असतो त्या टायमाला, यात्रेच्या टायमाला. तर तुम्ही तो व्लॉग बघितला असेल. तर ह्या वेळेला सुद्धा आपण तो व्लॉग बनवणार आहोत, येणार आहोत आपण गावाला. तर तो व्लॉग नक्की शूट करू आपण. तर आता सध्या जाऊया आपण शंकराच्या देवलाशी, चला. तर मित्रांनो, फायनली आता आपण आलो आहोत शंकराच्या मंदिराजवळ. आणि हा बघू शकता, हा शंकराचं मंदिर, आणि तिकडे सुद्धा एक मंदिर आहे, तो सुद्धा तुम्हाला दाखवतो. आणि हा मंदिर तुम्हाला मी समोरून दाखवतो. त्याच्या आधी हा बघा, इकडे सुद्धा एक कुंड आहे, इकडे आपण पाय बी धुवू शकता. आणि हा मंदिरसुद्धा आताच नवीन बनवलं आहे, 2-3 वर्षाआधी, सॉरी एक वर्ष आधी तरी बनवलं आहे हा मंदिर. म्हणून समोरून व्ह्यू दाखवतो याचा. हा बघा, हा समोरून व्ह्यू मंदिराचा. या समोर एक मंदिर आहे बघा. आणि ह्या मंदिरात पण जेव्हा महाशिवरात्री असते ना तेव्हासुद्धा या मंदिराची पण यात्रा असते. तेव्हा तो खूप मोठी यात्रा. हा पूर्ण जो जागा दिसतो ना, हा पूर्ण जागा भरलेली दिसते तुम्हाला, असं आहे. आणि इकडचं वातावरण बघू शकता, पूर्ण शांत. तुम्हाला फक्त पक्ष्यांचा आवाज येईल, बघू शकता. तर संध्याकाळची किती 5:30 वाजलेत ना, म्हणून एवढं पूर्ण शांत वातावरण आहे इकडे. हो. हे बघा आमचे बापू. तर चला आता आपण आत जाऊया. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. गणपती बाप्पा मोरया. काय वातावरण आहे मित्रांनो. हा वातावरण आपल्याला मुंबई साईडला बघायला नाही मिळणार. हा फक्त वातावरण आपल्याला या गावच्या साईडला बघायला मिळेल. ते दोन नंदी आहेत. समोर एक मंदिर आहे, तो बघूया कोणतं मंदिर आपण बापून विचारू. हा कुठलं मंदिर आहे बापू? मित्रांनो, धावीर महाराजांचं मंदिर आहे हा.
म्हात्रे कंपनी.
बघा इथे सुद्धा देव आहेत. पण चप्पल बाहेरच काढूया, जाऊया आत. धावीर महाराज.
या बाजूला पूर्ण शेत जमीन आहे ते बघा. आणि त्या साईडला पूर्ण डोंगर रांगा. आणि इकडूनच भैरवनाथाची पालखी जाते ना अशी.
हां, ते चार खांब काढले आणि चौकट बनवले मंदिरासाठी. हे बघ, त्या खांबाची चौकट बनवली लाकडाची पूर्ण.
मस्त आहे डिझाईन. हा बघा इथे त्रिशूल, ओम आहे इथं. खूप छान अशी डिझाईन केली. कोणी बनवली ती?
आणि बनवले आपण.
बापूंनीच बनवली ही जी डिझाईन दिसते तुम्हाला, ती बापूंनीच बनवली. बापू पण फर्निचरचं काम करतात ना, तर ही सगळी डिझाईन त्यांनीच बनवली बघा.
चला.
तर चला आता आपल्या परतीच्या मार्गावर निघूया. काळ पण व्हायला आलाय आणि आता संध्याकाळी आपल्याला दिव्याचा सुद्धा birthday सुद्धा करायचा आहे, तर त्यासाठी लवकर जाऊया आपण. चला तर चला मित्रांनो, आता आपण निघालो आहोत घरी. आणि इकडून बघू शकता भैरवनाथचं मंदिर. आणि या साईडलाच आम्ही जेव्हा यात्रा असते, कुस्तीचं जेव्हा सामने असतात तेव्हा इकडेच बसलेलो असतो. हा बघा इकडे हा पूर्ण क्लीन केलेलं असतं यात्रेच्या टायमाला. तिकडे स्टेज असतो बघा तिकडे, आणि इकडे ग्राउंड असतो पूर्ण कुस्तीचा. हे बघा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the stars burn tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday To you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the start tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, and the start tonight. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
ठुमक ठुमक जब हिट छे तू पहाड़ी बाटों मा, छम छमा पायल घुंघरू बजन त्यार खुटमा, लाल त्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा, लाल त्यार कंगन हाथ में चूड़ी छन हरा, चुनरी तेरी आए हाय चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा, अरे चुनरी तेरी.
तर मित्रांनो, दिव्याचा birthday केला आणि birthdayच्या घाई गडबडीत व्हिडिओ एंड करायचा राहिला होता. तर आता दुसऱ्या दिवशी मी हा व्हिडिओ एंड करतोय. आणि आत्ता मी आलोय ते म्हणजे माझ्या राहत्या घरी रेवदंड्याला आलोय. कारण की तुम्हाला काल बोललेलो ना की माझ्या ताईचा साखरपुडा लग्न आहे, त्यासाठीच आलो आहे. त्याचेसुद्धा मी व्हिडिओ शूट करणार आहे, तर ते सुद्धा तुम्हाला ब्लॉग पाहायला मिळतीलच. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला एक लाईक करा. तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.